Dr Sampada Munde प्रकरणामध्ये आता एक धक्कादायक माहिती समोर आली आहे आणि ही सर्व माहिती PSI Gopal Badne याच्या मोबाईलमधून मिळाली आहे. जी माहिती पोलिसांना मिळाली आहे त्यावरून असंच सिद्ध होत आहे, डॉक्टर मुंडे यांनी आपलं जीवन संपवलं नाही तर त्यांच्याबरोबर घातपात झालाय. PSI Gopal बदनेबद्दल नेमकं अशी कोणती माहिती मिळाली, नेमकं काय घडलंय, चला सविस्तर या व्हिडिओमधून आपण पाहूया. जेव्हा डॉक्टर संपदा मुंडे हे प्रकरण बाहेर आलं तेव्हापासून फलटणमधील अनेक प्रकारचे धक्कादायक प्रकरण बाहेर येत आहेत. माजी खासदार रणजितसिंह निंबाळकर आणि फलटणचं पोलीस प्रशासन यांच्यावरती आरोप झाले. त्याला जोडून अनेक प्रकारचे वेगळे प्रकरणही आता समोर आलेत. मुख्य म्हणजे या सर्व प्रकरणामध्ये बाजू लावून धरली ती सुषमा अंधारे यांनी, कारण की या प्रकरणामध्ये साताऱ्याचे पोलीस अध्यक्ष तुषार जोशी यांच्याबद्दल सुषमा अंधारे यांनी धक्कादायक माहिती सांगितली. तर सर्वात अगोदर साताऱ्याचे पोलीस अध्यक्ष तुषार जोशी यांच्यासमोरच महिला आयोगाच्या अध्यक्ष या डॉक्टर संपदा मुंडे यांच्यावरती संशय व्यक्त करत म्हणतात, डॉक्टर मुंडेची दोन्ही आरोपींशी ओळख होती, जसं की प्रशांत बनकर आणि PSI Gopal Badne. महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी ही सर्व गोष्ट मीडियासमोर सांगितली. त्यावेळेस बाजूला पोलीस अध्यक्ष तुषार जोशी हे देखील होते. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे जो काही डाटा डॉक्टर संपदा मुंडे यांच्या मोबाईलमध्ये होता, काही व्हॉट्सअपचे मेसेज त्यांना त्यांच्या मोबाईलमध्ये मिळाले, ते सर्व पोलीस अध्यक्षांनी रुपाली चाकणकर यांना का दिले? कारण की सुषमा अंधारे यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं होतं, साताऱ्याचे जे पोलीस अध्यक्ष तुषार जोशी आहेत त्यांनी एका महिला पोलीस अधिकाऱ्याच्या हत्ये प्रकरणामध्ये योग्य तो तपास केला नव्हता. त्यानंतर सुषमा अंधारे यांनी फलटण पोलिसांसमोर ठिय्या आंदोलन केलं. त्यामध्ये त्यांनी मागणी केली, रुपाली चाकणकर यांना पोलीस अध्यक्षांनी डॉक्टर संपदा मुंडे यांच्या मोबाईलमध्ये जी काय माहिती होती ती दिली कसं काय? पोलिसांनी जी माहिती सांगितली, जो मोबाईलमधला डाटा सांगितला, त्यावरून पोलिसांनी असं दाखवण्याचा प्रयत्न केला डॉक्टर संपदा मुंडे यांचं प्रशांत बनकर आणि PSI Gopal Badne या दोन्ही आरोपींशी अगोदर ओळख होती. मेन मुद्दा होता डॉक्टर संपदा मुंडे यांच्याबरोबर घातपात झाला आणि त्याची व्यवस्थित चौकशी झाली नाही, म्हणून सुषमा अंधारे यांनी फलटण पोलिसांसमोरच ठिय्या आंदोलन केलं आणि SIT स्थापन करण्याची मागणी केली. त्यांच्या मागणीवरती SIT स्थापन झाली आणि त्यामधून आता धक्कादायक माहिती समोर आली. कारण की या प्रकरणामध्ये फक्त PSI Gopal Badne आणि प्रशांत बनकर हे दोनच मुख्य आरोपी नाही, याच्यामध्ये आणखीन पोलिसांचा सहभाग आहे. नेमकं ते कोणते पोलीस आहे, त्यांचा या प्रकरणामध्ये काय सहभाग आहे, त्याबद्दल आपण जाणून घेऊ. डॉक्टर संपदा मुंडे यांचा ज्यावेळेस मृतदेह सापडला होता, जेव्हा त्यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला होता, तेव्हा त्यांच्या हातावरती एक माहिती लिहिलेली होती. त्या माहितीमध्ये लिहिण्यात आलं होतं, PSI असलेला गोपाल बदने आणि डॉक्टर संपदा मुंडे यांच्यावरती 4 वेळा अत्याचार केला असं त्यांच्या हातावरती लिहिलेलं होतं. त्या घटनेनंतर मात्र PSI Gopal Badne हा फरार झाला होता. 5 दिवसानंतर तो स्वतः पोलिसांना सरेंडर झाला. स्वतःचा मोबाईल त्याने लपून ठेवला. पोलिसांनी त्यावेळेस त्याला निलंबित केलं होतं. आता PSI बदनेने जो मोबाईल लपून ठेवला होता तो पोलिसांच्या हाती लागलाय. त्याच मोबाईलमधून काही महत्त्वाची माहिती समोर आली आहे. अगोदर डॉक्टर संपदा मुंडे या प्रकरणामध्ये पोलीस कोणत्याही पद्धतीने व्यवस्थित चौकशी करत नव्हते, पण जेव्हापासून SIT स्थापन झाली तेव्हापासून या प्रकरणाला वेग आलाय.
PSI Gopal Badne याचा मोबाईल जेव्हा पोलिसांच्या हाती लागला, त्याच्या 2-3 दिवसानंतर पोलिसांनी एक पत्र प्रसारित केलं. त्यामध्ये लिहिलेलं आहे, फलटण ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये पोलीस उपनिरीक्षक म्हणून असलेले PSI Gopal Badne याला कायमचं पोलीस सेवेमधून काढून टाकण्यात आलंय. गोपाल बदने याला पोलीस दलाचं पूर्ण ज्ञान असताना त्याने वर्दीचा आणि पोलीस अधिकाराचा गैरफायदा घेतलाय. या सर्व गोष्टी पोलीस उपनिरीक्षक पदावरती असलेल्या व्यक्तीसाठी योग्य नाहीत आणि पोलीस खात्यासाठी योग्य नाही. त्यामुळे अशा व्यक्तीला यापुढे शासकीय नोकरीमध्ये ठेवणं हे खूप धोकादायक ठरेल. म्हणूनच निलंबित पोलीस निरीक्षक PSI Gopal Badne याला कायमचं पोलीस सेवेमधून बडतर्फ करण्यात आलंय. आता यापुढे गोपाल बदनेला कोणतीही शासकीय नोकरी करता येणार नाही. पोलिसांनी घेतलेला हा एक महत्त्वाचा आणि चांगला निर्णय आहे. पण पोलिसांनी PSI Gopal बदनेला कायमचं नोकरीमधून काढण्याचा निर्णय घेतला म्हणजे गोपाल बदने याच्या मोबाईलमध्ये नक्कीच काहीतरी धक्कादायक माहिती पोलिसांच्या हाती लागली असावी. पोलिसांच्या हाती जी काही माहिती लागली ती सार्वजनिक ठिकाणी किंवा मीडियासमोर सांगता येणार नाही. PSI Gopal Badne याच्या मोबाईलमध्ये नेमकं कोणता डाटा आहे, कोणती माहिती, त्यावरूनच ठरवलं जाणार त्याला कोणत्या प्रकारची शिक्षा होणार. पण या सर्वांनंतर सुषमा अंधारे यांनी ट्विट करत सांगितलं, फक्त PSI Gopal Badne हा मुख्य आरोपी नाही, या प्रकरणामध्ये आणखीन 4 पोलिसांचा सहभाग आहे. त्यात सुषमा अंधारे म्हणाल्या, गोपाल बाळासाहेब बदने याला कायमचं पोलीस सेवेतून काढल्याबद्दल पोलिसांचं अभिनंदन. पण ही लढाई संपलेली नाही, कारण की डॉक्टर संपदा मुंडे प्रकरणातील आरोपी अजूनही बाहेर आहेत. त्यामध्ये आत्ता पोलीस सेवेत कार्यरत असलेले PI Sunil महाडिकवरती तात्काळ कारवाई झाली पाहिजे. राजेंद्र शिंदे, रोहित नागलटीकळ हे 2 PA ज्या खासदाराचे PA होते तो खासदार आणि डॉक्टर अंशुमन धुमाळ या सर्वांवरती कारवाई झालीच पाहिजे, कारण की हे सुद्धा डॉक्टर संपदा मुंडे प्रकरणातील संशयित व्यक्ती आहेत. तर या सर्वांची चौकशी झाली नाही तर योग्य ते सत्य कधीच बाहेर येणार नाही. फक्त PSI Gopal Badne याला ताब्यात घेऊन त्याच्यावरती कारवाई करून या प्रकरणामधील पूर्ण सत्य बाहेर येणार नाही, असं ट्विट करत सुषमा अंधारे यांनी सांगितलं. जर एखाद्या पोलीस अधिकाऱ्यावरती कोणत्या प्रकारचे आरोप किंवा कोणत्या प्रकारचे गुन्हे दाखल झाले तर त्याला पोलीस सेवेमधून निलंबित केलं जातं. पण या ठिकाणी पोलिसांनी PSI Gopal Badne याला पोलीस सेवेमधून कायमचं बडतर्फ करण्यात आलंय. या सर्व गोष्टीचा अर्थ असाच निघतोय, गोपाल बदनेबद्दल पोलिसांकडे ठोस माहिती मिळालेली आहे, त्यामुळेच त्याला पोलीस सेवेमधून कायमचं बडतर्फ करण्यात आलंय. अगोदर डॉक्टर मुंडेबद्दल महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी चुकीची माहिती सांगितली होती. हा आरोप सुषमा अंधारे यांनी केलाय, कारण की त्यांनी माहिती सांगितली होती डॉक्टर संपदा मुंडे हे प्रशांत बनकर यांच्या घरी भाड्याने राहत होत्या. दिवाळीच्या दिवशी प्रशांत बनकर यांच्या कुटुंबाबरोबर डॉक्टर संपदा मुंडे यांनी दिवाळी साजरी केली. त्या दिवशी काही फोटो काढण्यात आले.
पण प्रशांत बनकर यांनी योग्य ते फोटो काढले नाही, त्यामुळे डॉक्टर संपदा मुंडे या प्रशांत बनकरवरती भडकल्या होत्या. त्या दिवशी प्रशांत बनकर आणि डॉक्टर संपदा मुंडे यांच्यामध्ये वाद झाले होते. त्या दिवशी डॉक्टर मुंडे रात्रीच्या वेळेस मंदिरामध्ये जाऊन बसल्या. त्यावेळेस प्रशांत बनकरचे वडील डॉक्टर संपदा मुंडे यांच्याकडे आल्या, त्यांना पुन्हा घरी घेऊन गेले. घरी आल्यानंतर डॉक्टर संपदा मुंडे यांनी पुन्हा प्रशांत बनकरला फोन लावले, पण त्यांनी एकही फोन उचलला नाही. म्हणून रागाच्या भरामध्ये डॉक्टर संपदा मुंडे या हॉटेलमध्ये राहण्यासाठी गेल्या. ही माहिती रुपाली चाकणकर यांनी अशा पद्धतीने सांगितली ज्यावरून फक्त डॉक्टर संपदा मुंडे यांच्यावरती संशय घेतला जातो. पण रुपाली चाकणकर यांच्या या बोलण्यावरती सुषमा अंधारे यांनी एकदम सविस्तर उत्तर दिलं होतं. डॉक्टर संपदा या काही प्रशांत बनकर यांच्या नातेवाईक नव्हत्या. त्यांच्या फॅमिलीबरोबर फोटो काढणं, फोटो काढल्यावरती नाराजी व्यक्त करणं हा फक्त या प्रकरणापासून दूर करण्यासाठी केलेला प्लॅन होता. आणखीन एक विशेष महत्त्वाचं म्हणजे ज्या हॉटेलमध्ये डॉक्टर संपदा मुंडे थांबण्यासाठी गेल्या होत्या त्या हॉटेल चालकांनी वेगळीच माहिती सांगितली. कधी म्हणतात त्यांचा मृत्यू 11ला झाला, कधी म्हणतात त्यांचा मृत्यू 7ला झाला. ज्यावेळेस हॉटेलमध्ये त्यांचा मृतदेह सापडला त्यावेळेस त्यांच्या हातावरती एकही शब्द लिहिलेला नव्हता. ज्यावेळेस त्यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला त्यावेळेस त्यांच्या हातावरती काही शब्द लिहिलेले आढळले. डॉक्टर संपदा यांच्या मृत्यूनंतर त्यांचा मोबाईल अनलॉक करण्यात आला, त्यामधील काही महत्त्वाचा डाटा डिलीट करण्यात आला असा आरोप देखील डॉक्टर संपदा मुंडे यांच्या कुटुंबातील लोकांनी लावला आहे. डॉक्टर संपदा मुंडे यांचा भाऊ देखील डॉक्टर आहे, यांनी देखील सांगितलं जेव्हा डॉक्टर संपदा यांना पोस्टमार्टमसाठी नेण्यात आलं तेव्हा तिथे कोणतंही रेकॉर्डिंग नव्हतं, मला तिथं थांबून दिलं नव्हतं. हे एका प्रकारे हे सर्व प्रकरण दाबण्याचा प्रयत्न चालू आहे. आता PSI Gopal Badne याला पोलीस सेवेमधून कायमचं काढून टाकण्यात आले. आता त्याच्या मोबाईलमध्ये काय डाटा भेटतोय, त्याच्यामधून कोणती माहिती समोर येते हे पोलिसांच्या पुढील तपासामध्ये स्पष्ट होईल. पण सुषमा अंधारे यांनी या दोन PIंची नावं घेतली, ज्या डॉक्टरचं नाव घेतलंय त्यांच्याबद्दल चौकशी होणार की नाही हा मोठा प्रश्न आहे.